आणि एकदा आपल्या आयुष्याचं ध्येय आपल्याला सापडलं ना तर आपण कधीच या गोष्टीत म्हणजे अडकत नाही असं तरी मला वाटतं. हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे सोमवार आणि मी व्हिडिओ केला आहे सुरू चार वाजता. आता चार वाजलेत कारण सकाळचं काम केलं आणि सकाळी काही आज एवढं काही नव्हतं, माझं एडिटिंग वगैरे झालं. आज थोडासा आराम केला कारण कसं थोडंसं आराम करायची दुपारी ना सवय लागली, मग आराम जर झाला नाही ना तर मग असं डोकं वगैरे दुखतं, त्यामुळे थोडा वेळ आराम केला, रुईचा अभ्यास घेतला आणि आता आहे ना रुईला काहीतरी खायला बनवून द्यायचं आहे, तर म्हटलं तिला खायला बनवून देऊ. आणि थोड्या वेळाने मग पाच नंतर आहे ना मी जाणार आहे पूजेला, कारण सकाळी काही पूजेला जाणं होत नाही रुईच्या शाळेमुळं. तिला शाळेत सोडून आलं की घरातलं काम पण असतं, तर मग आता संध्याकाळच्या टायमालाच मी पूजेला जाणार आहे. आज आहे श्रावणी सोमवार दुसरा. तर चला आता इथून पुढे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील
तर ताईंनो, मी इथं रुईसाठी बनवते ओट्स. आणि ओट्स बनवण्यासाठी ना फक्त आपण दुधात जे ओट्स बनवते ना ते मी बनवते. यात ना मी साखर गूळ काहीच टाकणार नाही, फक्त जी दुधाची साय असते ना तीच टाकणार आहे, कारण साईमुळं कसं ओट्सला चव छान येते. तर इथं दूध टाकून घेतलं आणि ते चांगलं उकळून घेतलं, त्यात आहे ना ओट्स टाकले. अंदाजाने ओट्स टाकायचे, समजा अर्धी वाटी जर ओट्स असतील ना तर त्याला एक एक कपभर दूध असं लागतंच. आणि हे ओट्स आहे ना चांगले दुधात शिजून घ्यायचे. एक दोन उकळी काढली ना तर शिजतात, म्हणजे पाच मिनटं लागतात, जास्त वेळ काही लागत नाही. तर क-, मोठ्या गॅसवर मी असे शिजून घेतले आणि थोडेसे हलवत राहायचे, जेणेकरून आहे ना दूध कसं पातेल्याला चिटकतं ना मग ते करपतं, ते करपू नाही ना म्हणून हलवत राहायचे. आणि इथं मस्त उकळी काढून घ्यायची. तर ओट्स आहे ना खूप छान असे उकळले. आणि लहान मुलांना आहे ना साखर गूळ आहे ना काहीच टाकून द्यायचं नाही, म्हणजे ती सवय आहे ना आपण पहिल्यापासून त्यांना लावायची. मी रुईला तशी सवय लावली आहे की बिना साखरेचं आणि गुळाचं खायचं. मी तिला आहे शक्यतो दुधात पण आहे ना साखर वगैरे काहीच देत नाही, त्यामुळे सवय लागली तिला. आणि मुलांना कसं साखरेची चव जर माहिती नसेल ना तर मुलं ते टाकून पण मागत नाही. तर इथं ओट्स तयार झाले आणि मी इथं रुईला आहे ना गार व्हायला काढून घेतले. तर गार झाल्यानंतर आहे ना त्यात आहे ना थोडंसं दूध टाकलं, कारण ते कोरडे झाले होते. तर मग जसं लागल ना तसं मी अंदाजाने दूध टाकून देत असते तिला. ती जर म्हटली मला कोरडेच खायचे तर कधी कधी कोरडे देते आणि तिला नको असेल तर मग दूध टाकून देते. नंतर इथं एक साईडला ठेवला आहे गुळाचा चहा आणि एक साईडला आहे ना इथं कांदा आणि खोबरं भाजायला ठेवते, कारण मला आहे ना मटकीची काळी भाजी करायची. मटकीला काय मोड आलेले नाही आहेत, पण काळी भाजी करू म्हटलं, कारण कसं उपवास सोडायला आज सोमवार आहे त्यामुळं. तर इथं आहे ना मला एका ताईंनी मागे कमेंट केली होती की खोबरं आहे ना असं गॅसवर भाजून घेतलं की त्याची भाजी छान लागते, म्हणून मी आज खोबरं असं भाजायला टाकलं. पण बघू भाजी कशी लागते, नाहीतर मी ना गॅ तव्यावरच खोबरं भाजून घेत होते. तर इथं बघा खोबरं आहे ना कापता कापता थोडंसं हाताला लागलं, पण म्हटलं चला आधी खोबरं कापून घेऊ, एवढं काही रक्त वगैरे एक नव्हतं नखाला, कारण तो चाकू आहे ना खोबऱ्यावरून सटकला.
आणि असं खोबरं भाजलेलं आहे मला तर काय आवडलं नाही बरं का, कारण आहे ना खूप काळं झालं होतं ते आणि नुसतं जळायचं. मग तो भाजेपर्यंत आहे ना तिथंच उभं राहावं लागलं मला, कारण ते ना खोबरं कसं पेट धरतं ना आणि त्याचं तेल पण सुटतं त्यामुळं. तर ते सर्व झाल्यानंतर आहे ना इकडं मी घेतला मसाले भाजायला. तर लसूण आणि अद्रक भाजायला तळायला टाकलं तेलामध्ये, ते तळून घेतलं, काढून घेतलं. आणि इकडे ना खोबरं मस्त असं भाजून घेते. खोबरं आहे ना ते कसं आपण गॅसवरती भाजतो ना तर ते एकच साईड भाजल्या जातं. चुलीवरती जर असेल ना मग चुलीवरती भाजलेलं छान लागतं ते माहिती आहे मला, पण गॅसवरती ना ते एकच साईडला भाजल्या गेलं. त्यामुळं म्हटलं चला तव्यावरती परत तेलात चांगलं असं भाजून घेऊ. आणि असं भाजल्याशिवाय ना भाजीला चव पण छान येत नाही. तर सर्व म्हणजे कांदा खोबरं मी सर्व भाजून घेतलं आणि इकडं मिक्सरला आहे ना दळून घेते. मिक्सरला दळताना ना पाण्याचा वापर मी कमीच करते, जेणेकरून आहे ना मग मसाला तेलात परतायला सोपा जातो आणि तेलात काही मसाला जास्त उडत नाही.
तर ताईंनो आता जवळजवळ आहे ना सहा वाजत आले, अहो आले, त्यांना चहा करून दिला आणि इकडे ना मी निघाले पूजेला. तर पूजेचं ताट माझं तयार झालंय, पण आता पूजेला गेल्यानंतर काय मी शूट घेणार नाही आहे, कारण पाऊस चालू आहे भुरभुर आणि मंदिर कसं असं ओपनच आहे, वरतून त्याला काहीच नाही. तुम्ही मागच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर चला आता मी मस्त पूजा करून येते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करते राहिलेला.
तर पूजा करून आले. आज काय पूजेला जास्त वेळ लागला नाही. आणि इथं घेते काळ्या भाजीला फोडणी देऊन. तर कढईत ना तेल टाकून घेतलं, त्यात आहे ना जिरं टाकलं. कोणी कोणी ना जिरे टाकत नाही, पण मला आहे ना जिरे आवडतात काळ्या भाजीत. हिंग, हळद आणि जे माझ्याकडं काळ्या मसाले आहे ना ते सर्व मसाले मी टाकून घेतले. आणि सगळे मसाले टाकते मी, फक्त प्रमाण थोडं कमी ठेवते कारण आम्हाला तिखट काही जास्त लागत नाही. त्यात आहे ना आपण जे वाटण केलेलं होतं ना ते वाटण टाकून घेतलं. आणि अशी मटकीची भाजी ना खूप छान लागते बरं का, म्हणजे मोड आलेली मटकी जर असेल ना अजून छान, पण माझ्याकडं काय मोड आलेली मटकी नव्हती. आणि मोड आणायला म्हटलं मोड आणायला दुसऱ्या दिवशी सकाळी आपण करू शकतो भाजी, पण आहे ना उपवास सोडायला आहे ना काहीच नव्हतं करायला. आणि डाळ भात पण नको नकोसा वाटतोय आम्हाला आता, कारण खायचं आहे ना कंटाळा आला. त्यामुळं म्हटलं चला हेच करू सुक्या भाजीसाठी ना दुसऱ्या दिवशी डब्याला मग दुसरं काही करता येईल. तर इथं मस्त अशी ना मटकीला फोडणी देऊन घेतली. आणि ही मटकी ना खायला खूप छान लागते बरं का, मला तरी खूप आवडते. मटकी झालं किंवा मग काळी फ्लावर झालं, ह्या भाज्या आहे ना आवडतात, डुबुकवड्या. तर इथं आहे ना जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि ना झाकण ठेवून मटकी ना एक साईडला शिजायला ठेवली. मटकी शिजेपर्यंत मी इकडं भाकरी टाकून घेते. आणि ना उपवास सोडायला तुम्ही म्हणाल तर ताई भाकरी का बरं, तर आम्हाला आवडतात तसं काहीच नाही, म्हणजे जे असेल ना तेच. मी काय असं डाळ भात किंवा मग सेपरेट असं काही बनवत नाही उपवास सोडायला वगैरे. माझ्या घरात जे बनलं जातं तेच मी नैवेद्य पण दाखवते. आणि बाजरीची भाकरी ना आवडते आम्हाला खायला, कारण सकाळी तर कसं पोळ्याच असतात, कारण डबा द्यावा लागतो, मग संध्याकाळचाच एक विषय येतो भाकरी खाण्याचा. तर मग तेवढ्या वेळात आहे ना मी भाकरी करते. आणि बाजरीचं पीठ एकदा दळून आणलं की ते जास्त वेळ टिकत पण नाही ना, त्यामुळं मग ते संपवावं पण लागतं, म्हणजे वेळेतच, जास्त दिवस नको, ते कवळून जातं. तर इथं मस्त मटकी शिजत टाकली आणि भाकरी ना मी अशा आज गॅसवर भाजतीये, कारण अशा गॅसवर भाकरी भाजल्याशिवाय ना भाकरीला छान असा पापुडा येत नाही आणि जोपर्यंत छान असा पापुडा येत नाही ना तोपर्यंत काय भाकर आम्हाला आवडत नाही. माझ्या रुईला तर खूप असं म्हणजे पापुडा खायला आवडतो, त्यामुळे तिच्यासाठी तरी मला भाकरी ना गॅसवर भाजावा लागतात.
तर इथं माझी मस्त अशी मटकीची भाजी तयार झाली आहे आणि तरी पण आली मस्त, बघू शकता तुम्ही. आणि मटकी थोडीशी मी जास्तच टाकली कारण आम्हाला आवडती काळ्या भाजीमधली मटकी. तसे तर मोड आलेले नव्हते तरी पण आहे ना ही मटकी खायला खूप छान लागती. आणि इकडे मस्त बाजरीच्या भाकरी पण करून घेतले. तर आज आहे श्रावणी सोमवार ना, तर मी पूजा करून आले.
पडलो पडलो ना रुई या बाय.
<laughs> रोहिणी दिला पप्पाला ढकलून.
हे रुई लय डेंजर आहे आमची.
तर मी पूजा करून आले आणि पटकन स्वयंपाक करून घेतला. म्हटलं चला थोडंसं कसं लवकर जेवू म्हटलं. आणि असंही नॉर्मल वाजून पण असंही नॉर्मली मी आम्ही लवकरच जेवत असतो. तर आता वाजले सात. तर पूजाला पूजेला आज गर्दी नव्हती त्यामुळे पटकन झाली आणि आल्यावर पटकन स्वयंपाक करून घेतला. भाकरी म्हटलं ना तर स्वयंपाकाला जास्त काही वेळ लागत नाही कारण भाकरी कसं लवकर होऊन जातात. आणि डाळ भात काय मी केला नाही उपवास सोडायला, कारण आहे ना भात खाऊन आता कंटाळा आलाय, सफेद भात आता नकोसा वाटतो, त्यामुळं मी जास्त काही बनवत नाही आता. खिचडी भात होत असतो आमचा म्हणजे दिवसाआड वगैरे असं, पण सफेद भात होत नाही. तर असं साधा सिंपल असा स्वयंपाक केलाय. तर नैवेद्य दाखवून घेते. नैवेद्यासाठी ना मी नॉर्मली म्हणजे गोड पाहिजे ना तर मग गूळ वगैरे असं काही ठेवत असते. तर चला आता नैवेद्य दाखवून जेवण करून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
असं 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 असं. हो.
काय करू ही आमची रुई लय गुणाची आहे. ते उडत आता ते दिसत नाही, फार वर उडत ते. तर ताईंनो जेवण झाले आणि ना किचन पूर्ण क्लीन करून झालं, पूर्ण आवरून झालं, भांडे वगैरे घासून झाले. आता जवळजवळ ना नऊ वाजले. फ्रंट कॅमेऱ्याने ना ते उलटं दिसतं पण नऊ वाजले. नऊ वाजेपर्यंत हे सगळं आवरून होतं. तर इथं दोन्ही पातेल्यांमध्ये ना दूध तापायला ठेवलंय, दूध तापायच ठेवायचं राहिलं होतं. तर आता म्हटलं दूध तापून घेऊ, बाकीचं तर सर्व आवरलं गेलंय. तर चला घरातले ना सगळे काम आवरले आणि रुई पण झोपली. आता रुई झोपली ना तर आम्ही जरा निवांत होतो, निवांत बसतो.
हा, नाही तर आम्हाला निवांतपणा भेटतच नाही दिवसभर. ती ती सारखी मागं लागेल राहते, करू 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 करू.
हम्म मागं म्हणजे तिचं सारखं काही ना काही आई हे आई ते आई हे आई ते, आपले एक उत्तर तयार होतं, नाही तर लगेच तिचं दुसरं प्रश्न काही ना काही तयारच असतो असं.
मी कामावरून आलो ना तर लगेच मला मला चिटकून राहते, मला काहीच काम करून देत नाही दुसरं.
हम्म त्यामुळे ना ती दुपारी झोपली नसली ना तर रात्री लवकर झोपती, साडेआठ पर्यंत झोपून गेली होती ती. आणि ती झोपल्यानंतर आहे ना म्हणजे खरंच बरं वाटतं, काम पण व्यवस्थित निवांत होतात, नाहीतर कसं हम्म
आणि तिची पण चांगली झोप होते.
नाही.
नाहीतर कसं तिला रुई इकडे म्हणजे तीच तिला जर काही म्हणत राहिलं ना आपण तर आपले कामं पण प्रॉपर होत नाही, म्हणजे वेळ लागतो. ज्या कामाला आपल्याला अर्धा तास लागणार आहे त्या कामाला पाच दहा मिनटं नक्कीच जास्त लागून जातात. त्यामुळे ती झोपल्यानंतर आहे ना माझं पटकन आवरलं आणि आता म्हटलं चला तुमच्याशी गप्पा मारू. तर
बट ही म्हणत होती सारखी तुम्ही व्हिडिओत येत नाही येत नाही.
हां
म्हटलं मी काय जास्त बोलत नाही म्हणून मी काय व्हिडिओत येत नाही म्हटलं. आज
हां पण मग कसं असतं, यांनी पण व्हिडिओमध्ये आलं पाहिजे. यांचं फक्त म्हणजे कसं कॅमेरा मागं हे असतात, पण मग कॅमेरा पुढं पण यांनी कधीतरी आलं पाहिजे असं मला वाटतं.
माझं काम माझं काम पडद्याच्या पाठीमागच राहतं, त्यामुळं मग
हां, मग पडद्याच्या पाठीमागून पुढं कधीतरी आलं पाहिजे म्हणजे मला तरी असं वाटतं. म्हणून मी यांना म्हणत असते की तुम्ही व्हिडिओमध्ये बोलत चला जरा, कारण कसं एकदा सवय लागली ना तर सवय लागती माणसाला, आणि एकदा माणूस जर मागं राहिला ना म्हणजे मागंच राहून जातो. त्यामुळे मी बोला म्हणत असते, म्हणजे ते त्यांच्या चांगल्या हेतूने म्हणत असते, पण ते म्हणतात मी काय बोलू मी काय बोलू असं, कारण त्यांना म्हणजे जास्त बडबड करायची सवय नाही आहे त्याच्यामुळं. तरी पण आता बऱ्यापैकी बडबड करायला लागले. लग्न झालं ना तेव्हा तर अजिबात बोलत नव्हते, खूप असे शांत शांत आणि सिरियस होते
हां, शांत शांतच होतो शांतच होतो, काहीच बोलत नव्हतो आहे ना.
बऱ्यापैकी, म्हणजे काहीच नव्हते आणि खूप असे सिरियसच राहायचे नेहमी. पण असं सिरियसच म्हणजे चेहऱ्याकडे जर पाहिलं ना कोणी काय म्हणून का यांचं काहीतरी झालंच आहे का असं सिरियस मोड राहायचा नेहमी.
नाही, आपल्या लाईफमध्ये जसे काही घटना घडतात त्यावर माणूस थोडा डेव्हलप होत राहत, त्या त्याप्रमाणे माणूस डेव्हलप होतो.
आता तरी बऱ्यापैकी म्हणजे हसून खेळून राहतात घरामध्ये, पहिले अजिबात नाही. तेव्हा मला खूप त्रास व्हायचा यांचा, मी म्हणजे चिडचिड करायची यांच्यावर मग त्याच्यामुळं, पण आता चांगले राहतात. तर आहे ना एक विषय म्हणजे तुमच्याशी बोलू म्हटलं चला की लोक आपल्या परिस्थितीवरनं कसे आपल्याला जज करतात त्या त्या विषयात तुमच्याशी आज बोलायचं आहे. म्हणजे एक मला मागे कमेंटही आली होती की आपली परिस्थिती अशी असते तर मग म्हणजे लोक आपल्याला कशी वागणूक देतात बुवा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर म्हटलं चला आज त्याच्यावरती व्हिडिओ बनवू.
लोक कसं आपल्या म्हणजे आपल्या परिस्थितीला बघून आपल्याला ते तसं ट्रीट करत असतात असं.
हां, म्हणजे काही काही इकडं कसं घरात काहीच नसतं, म्हण घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा अशी गत असते.
पण
घरात काहीच नसतं पण बाहेर खूप सारं म्हणजे काही आहे असं दाखवतात, मग त्यांना कसं समाजात जास्त व्हॅल्यू तयार होती.
पण आमचं आपलं कसं आहे की आपण शक्यतो घराला जास्त व्हॅल्यू देतो, ना की देखावेबाजी जी असते ते त्याला जास्त व्हॅल्यू नाही देत.
हां, तुम तुम्ही तर माझ्या व्हिडिओतून बघतातच, म्हणजे कसं सगळं तुम्हाला रिअलमध्ये बघायला भेटतंच. मी जसं आहे ना तसंच दाखवते, जास्त काही देखावे नाही. म्हणजे माझ्याकडे जे आहे ना तेच तुम्हाला दाखवते, जे नाही आहे ते मी तुम्हाला विनाकारण दाखवण्याचं असं आव्हानच नाही. आणि कसं घरात आपलं खाणं पिणं व्यवस्थित ठेवायचं, बाकी कपडे लत्ते काय आपल्याला नंतर आपली परिस्थिती चांगली झाली म्हणजे कोणतंही मग कपडे झालं, गाडी झालं किंवा मग कोणतीही वस्तू अशी असो की जे बाहेर दिखावा करतात ते आम्ही तसं काही करत नाही.
कपडे कधी पण घेता येतात, कपडे काय नाही.
कारण जेव्हा आपल्याकडे असणार आहे तेव्हा त्या वस्तू समाजाला दिसणारच आहे आणि ते आपोआप दिसणार आहे. आपण जरी नाही दाखवल्या ना तरी ते दिसतात, पण जेव्हा नसतात ना तेव्हा लोक म्हणजे त्या पद्धतीने वेगळी ट्रीट करतात.
तर म्हणजे कसं आमच्या बाबतीत आम्हाला भरपूर सारे असे अनुभव आलेत की जेव्हा आपल्याकडं काही नसतं किंवा नसतं किंवा मग थोडंसं असं वाद वगैरे झालेले असतात असं काही, तर तेव्हा आपल्याला कशी ट्रीट देतात ना याविषयी खूप सारे अनुभव आलेले आहेत. तर म्हणजे कसं थोडेसे अनुभव तुमच्याशी शेअर करतो. आणि असे
म्हणजे लोकांना कसं आहे की बाहेरचा देखाव आहे ना तोच लागतो. तुमच्या इंटरनली तुम्ही कसे आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही कसे राहता, त्याच्याशी लोकांना काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त बाहेरून जे चमकतं तेच आवडतं.
काही काही माणसं काय करतात, पैसा नसला ना तरी पण बाहेर माझ्याकडे खूप काही आहे बुवा असं म्हणजे समाजाला आरडून ओरडून सांगतात ना, तसे पण काही जण असतात. तसं मी करत नाही ना, मग मला कशी व्हॅल्यू देतात लोक की म्हणजे आपण बाहेर गेलो ना मग बोलायचंच नाही किंवा मग असं कुचकेवाणी तोडून बोलायचं असं करतात. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी अनुभव येतो मला. तर कसं त्याचा खूप त्रास होतो कधी कधी मनाला, कारण कसं आपण जर एखाद्याचं नाव घेत नाही किंवा मग आपण जर आपल्या पद्धतीत
एखाद्याला दुखत नाही तर लोक आपल्याला का दुखवतात असं,
हम्म आणि आपण जर आपल्या पद्धतीत सरळ मार्गाने चाललोय तर मग दुसऱ्यांनी म्हणजे कसं आपण शेपटीवर पाय नाही द्यायला पाहिजे ना आपल्या, तर दुसरे मुद्दामून हां आपल्याला उकसवण्याचा प्रयत्न करता, म्हणजे ही व्यक्ती यातून काहीतरी बोलल आणि म्हणजे या व्यक्तीचा खरा स्वभाव समोर येईल बुवा असं काय असतं ते.
पण ते जाणून बुजून आपल्या शेपटीवर पाय ठेवतात. आपल्याला आपला मार्ग आपला मार्ग बिघडण्याचा प्रयत्न करतात ते असं.
हम्म म्हणजे माझ्या बाबतीत असं केलं, पण मी कसं शांत राहून घेते, शक्यतो उत्तर देत नाही. एखादं जरी म्हणजे म्हटलं ना काही तर मी एवढं उत्तर देत नाही, तेवढं पुरतं तेवढं आणि सोडून देते. आणि माझ्या मनात आहे ना ती व्यक्ती असं काही बोलली ना असं काही राहत पण नाही, पण त्या व्यक्तीच्या मनात आहे ना मी जर एखादा शब्द बोलले ना तर तो लगेच राहतो. मग ती व्यक्ती त्याच्याविषयी म्हणजे आपल्याविषयी काट खाती, आपल्याशी बोलत नाही. आपण किती पण म्हणजे त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न केला ना ठीक आहे बा म्हणजे काही झालं नाही अशा उद्देशाने, तरी पण ती व्यक्ती ना तिच्या मनात ते धरून ठेवती बुवा असं झालंय बुवा, मग ती व्यक्ती आपल्यावर काट खाती. म्हणजे मला आहे ना बरेच सारे अनुभव आलेत आणि या सहा वर्षाच्या प्रवासात आहे ना खूप सारे अनुभव आलेत. कारण आपण कसं लग्नाच्या आधी एवढं काही नसतं, कॉलेज लाईफ असते आपली, तेव्हा एवढं काही वाटत नाही ना, आपण एवढं कधी विचारही करत नाही. पण जेव्हा लग्न होतं ना तेव्हा म्हणजे कसं आपला संसार हम्म आणि ते अनुभव आहे ना का आले, का कशामुळे आले, म्हणजे काय परिस्थितीमुळे आले, हे तुम्हाला आहे ना सेपरेट एका व्हिडिओमध्ये सांगेलच.
कमी वेळेमध्ये जास्त अनुभव आले.
तसं तर म्हणजे तुम्हाला काही गोष्टीमुळे समजून जातच असेल माझ्या व्हिडिओ थ्रू, पण ते नंतर आम्ही सांगूच म्हणजे जेव्हा त्याची योग्य वेळ येईल तेव्हा. आता सध्या ती वेळ नाही आहे त्यामुळं.
म्हणजे कसं आहे, लोकांना आहे ना चमक धमक पाहिजे असं, पण कसं आहे लोक ही विसरून जातात की चमक धमक ही तात्पुरती असते, ही काही कंटिन्यू नसती. आपण काही फिल्म स्टार नाही का आपण कंटिन्यू म्हातारपर्यंत चमक धमकमध्येच राहू असं नाही. आपण साधे माणसं आहे हे ते विसरून जातात. ताईंनो आणि भाऊंनो, तुम्हाला पण असा काही अनुभव तुमच्या पर्सनल लाईफमध्ये आला असेल तर तो तुम्ही आम्हाला शेअर करा, कमेंटद्वारे तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे आम्हाला पण कळेल की काय आहे काय नाही.
म्हणजे समाज कसा चालतो ना हे सर्वांना कळालं पाहिजे, त्यामुळं आम्ही म्हणतोय, बाकी काही नाही. आणि आता बोलता बोलता एक कमेंट आठवली तुमची दुसरी, की तुमचं दोघांचं रिलेशन एवढं छान कसं, म्हणजे तुम्ही कसं काय एवढं व्यवस्थित राहता, किंवा मग ताई तुम्ही यूट्यूब चॅनल चालवता तर त्यात भाऊंचा सपोर्ट म्हणजे आहे का?
हां,
तर त्यांचा सपोर्ट आहे. आणि आमचं रिलेशन कसं एवढं चांगलं आहे ना हे सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, कारण आहे ना त्यामागं खूप मोठी स्टोरी आहे.
त्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ आणू, सेपरेट व्हिडिओ आणू. या व्हिडिओत बोलता नाही येणार, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, मग त्यासाठी आम्ही एक दुसरा स्पेशल व्हिडिओ आणू.
आणि आमचं रिलेशन चांगलं होण्यामागे ना खूप मोठी स्टोरी आहे. तर
पण लग्न झालं ना तेव्हा बायको मोठी होती, आता थोडी बुट्टी दिसते.
<laughs> मोठी तेव्हा मोठी होती, तुम्ही पाहिलं आता तेव्हा उंच होती का?
हां, तेव्हा उंच होती, आता आता बघा, आता बुट्टी दिसते जरा जास्त.
आज काही नाही, तेव्हा पण अशीच होती मी, पाटावर नव्हती उभी राहिली, मी खालीच होती, तुम्ही पण खालीच होते.
हे बघा. हां, मला काय दुसरी दाखवली होती काय माहिती, मग उंच उंचवाली दाखवली होती का?
दुसरी कोणते उंचवाली विंचवाली काही नाही आपल्यात, आहे तशीच आहे आणि आहे तशीच राहणार आहे.
हे किती बुट्टी बघा.
उलट उलट पहिल्यापेक्षा आहे ना स्वभाव चांगला झाला, मनमिळावा झाला. पहिलं तरी थोडासा राग यायचा, खरं आहे की नाही?
हां, खरं आहे ना.
खरंच ना,
हो, खरं आहे ना.
खरंच मला पहिलं ना राग यायचा बरं का, पण आता आहे ना राग नाही येत. आता मी ना कोण काय बोलला ना त्याच्यावर लक्षच नाही देत का मला ते.
आता आम्ही लक्षच देत नाही कोण काय बोलतं काय नाही, कारण की आम्हाला आमचं ठरलं आहे आम्हाला काय करायचं आहे.
हं. हां, आणि एकदा आपल्या आयुष्याचं ध्येय आपल्याला सापडलं ना तर आपण कधीच या गोष्टीत म्हणजे अडकत नाही असं तरी मला वाटतं माझ्या स्वतःच्या अनुभवावरून. जोपर्यंत आयुष्याचं हां हम्म.
आम्ही दुसऱ्यांकडे लक्षच देत नाही, म्हणजे सगळं कानामागं टाकून देतो. आम्हाला काय करायचं आहे ते आमचं ठरलेलं आहे, आम्हाला माहिती आहे, बस आम्ही त्याच दिशेला जातो.
म्हणजे कोण काय बोलल ना म्हणजे त्याच्यावर अजिबात लक्ष द्यायचं नाही. म्हणजे ठीक आहे, आपण जरी एका कानाने ऐकलं ना दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, म्हणजे माझं अजिबात लक्ष जात नाही बाहेर आहे ना. लोक आपल्याविषयी थोडंसं बोलतात हे आपल्याला कधी कधी कळतं, किंवा मग दुसरी व्यक्ती येऊन सांगते ना तरी पण मला असं वाटतं जाऊ दे बोलू दे, आपल्याला काय करायचं.
आम्ही स्वतःला आहे ना कामामध्ये गुंतून घेतलं आहे.
आपण आहे ना म्हणजे काय आहे ना ते आपण सिद्ध करून दाखवू आपल्या कामातून, असं बोलून नाही सिद्ध करून दाखवायचं. आणि मला तरी वाटतं म्हणजे असंच केलं पाहिजे आपण, आपल्या कामातून आपण आपलं सिद्ध करून दाखवलं पाहिजे आपण काय आहे ते.
आपण सिद्ध केलं तर त्याचं उत्तर आपोआप समाजाला भेटतं.
हम्म. आणि ते आपल्याला म्हणजे आपण जर आपलं काम करून एखाद्या क्षेत्रात चांगलं ग्रो झालो ना तर ते आपल्याला कोणाला सांगायची पण गरज पडत नाही, लोक आपोआप आपल्या जवळ येतात आणि त्यातून आपल्याला आपलं उत्तर पण भेटतं आणि त्यांनाही त्यांचं उत्तर भेटतं, अशा प्रकारे. तर चला रिलेशनवरती ना स्पेशल व्हिडिओ आम्ही बनवणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळं हा व्हिडिओ आजचा इथे सेंड करते.
तोपर्यंत तुम्ही आराम करा,
हां, आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्हाला आमची रिलेशनची स्टोरी बघायला आवडेल का ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब नक्की करा.
चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत.
तोपर्यंत.